काय झालं एकदा नवरा गेला पेरणीला ना अचानक सकाळी बायको तापीनं फणानली, ताप आला तिला प्रचंड, तशी झोपली, स्वयंपाक नाही ना काही नाही. 10 वाजले, 11 वाजले, 12 वाजले, 12:30 झाले, याच्या पोटात कावळे ओरडायला लागले. पहा तुम्ही घरा शेतात काम असलं ना, असं म्हणतात की घरी एखादी सून असेल आणि शेतात एखादी गेली ना, शेतातली आली तापून आणि घरातली बसली लपून, होतं ना असं. शेतातला तो 1 वाजायची वेळ आली, भुकेने व्याकुळ झाला, त्याने आऊत सोडलं पेरणीचं आणि दान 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 पावलं टाकत गावात आला. दरवाजा धाडकन उघडला, माग पुढं पाहिलं खाडकन बायकोच्या अहंगाशी, नंतर हळूच मारीत जा फक्त, खाडकन बायकोच्या. हा तुम्ही अनुभवीत ना सगळे, जे मारू नका असं म्हणणार नाही मी, मारणं म्हणजे तुमचा जन्मसिद्ध हक्कच येतो. बायकोच्या कानामागं मारली, बायको म्हणे का हो का मारली तुम्ही मला, मला मारली पण तुम्ही अंगातला ताप पाहिला का माझ्या, कस काय आली नाही तू? ती म्हणे मला तापेना चक्रा येऊ लागला, अशक्तपणा आला आणि डबा द्यायचा राहिला, मी दिला होता निरोप पप्याकडे पण तो आलाच नाही तुमच्याकडे. तो म्हणे असं वय, पण बायको रुसली, ती म्हणे तुम्ही मला कस काय मारलंच सांगा, कस काय मारलं तुम्ही मला? तो बिचारा वैतागला, तो म्हणे माझी माय चुकलं माझं, तो यावर जीव आता म्हणून मारलं तुला, तुझ्यावर जीव आता म्हणून मारलं. जिथं प्रेम असतं तिथं मार हाणचल तेच, तुझ्यावर जास्त प्रेम आहे म्हणून मारलं तुला. ती म्हणे असं वय, माझ्यावर प्रेम आहे म्हणून हाणलं वय. तिनं बांगड्या मागं सारल्या, कमराला पदर खावला, तिची त्याला कळाल्यावर पान कशा खुदू खुदू हसत आहेत. हातात लाटणं घेतलं चपात्याचं, धाड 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 धाड, 10-5 बसली, 3-4 फटके कोपऱ्यात कोचिलं. ती म्हणे तुम्हाला काय वाटलं पप्याचे पापा, माझा काय तुमच्या जीव नाही का? गोपाल कृष्ण भगवान की
जय.
कृपया असा प्रयोग घरी गेल्यानंतर कुणीही करू नये, आणि करायचा असेल तर तो आपापल्या जोखमीवर करावा. इस खेल में आदत लग सकती है, जोखीम सांभाळा. गोपाल कृष्ण भगवान की. आई मला वडील आहेत तर मग ते आपल्याला काय भेटायला येत, का भेटायला येत नाही ग? आज मला वडिलांना भेटायचंय. आज पहिल्यांदा ध्रुव निघाला वडिलांना भेटण्यासाठी, पहिल्यांदा नगरात प्रवेश केला. राजाने एका मांडीवरती उत्तमाला घेतलं होतं, सुरुचीचा पुत्र.
ज्यावेळी ध्रुव आला ना, राजाने ओळखलं हा माझाच पुत्र आहे. राजाने दुसऱ्या मांडीवरती घेतलं ध्रुवाला, दोन्ही लेकराचे लाड करू लागला. हे दृश्य ज्यावेळी सुरुचीने पाहिलं ना, तळपायाची आग मस्तकाला आली आणि रागाच्या भरामध्ये तिनं फरफटा तोडत आणलं. ध्रुवाला दिलं जमिनीवरती भिरकावून, हाता पायाला लागलं, बालमन दुखावलं गेलं त्याचं. रडू लागला, आई माझं काही चुकलं का ग? जसा उत्तम दादा बसला होता तसा मांडीवर बसलो ग आई मी. जसे उत्तमाचे बाबा आहेत तसे माझेही बाबा आहेत ना ग आई, माझं काही चुकलं का? त्यावेळी सुरुचीने सांगितलं, ध्रुवा तुझं एकच चुकलं, तुला त्या मांडीवरती बसता येईल पण त्याच्यासाठी तुझं एकच चुकलं, तू जन्म या सुरुचीच्या पोटातून नाही घेतलास. तू माझ्या पोटी जन्माला आला असतास तर कदाचित तुला या मांडीवरती बसता आलं असतं. काय करू गाई मी, काय अपराध आहे माझा? ध्रुवा एक काम कर, तुला या मांडीवरती बसायचं असेल तर वनात जा, तपश्चर्या कर, परमात्मा प्रसन्न झाल्याच्या नंतर त्याच्याकडून एक वरदान प्राप्त करून घे. देवा मला आता मरू दे आणि माझा जन्म सुरुची आईच्या पोटी होऊ दे. आज संपत्तीच्या जोशामध्ये सुरुची स्वतःला देवाही पेक्षा श्रेष्ठ समजू लागली.